श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जिथे आपल्याला मिळते शुद्ध धार्मिक ज्ञान, प्राचीन परंपराचं शास्त्रशुद्ध विश्लेषण आणि आध्यात्मिक मार्गदर्शन. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो अनेकांना माहितीही नाही. आपण देवपूजेत जी फुलं अर्पण करतो त्यातील काही फुलं अशी आहेत की जी अर्पण केल्याने देव प्रसन्न होत नाहीत, उलट रागावतात. होय, श्रद्धा महत्त्वाची आहे, पण श्रद्धापाठोपाठ योग्य ज्ञानही आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ती 5 फुलं जी पूजेसाठी निषिद्ध मानली जातात आणि का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुमच्यासाठी योग्य फुलांची यादी आणि काही खास टिप्सही सांगणार आहे. देवपूजेत फुलांचं महत्त्व. हिंदू धर्मात फुलं ही सात्विकतेची, शुभ्रतेची आणि भक्तीची ओळख आहेत. प्रत्येक देवतेच्या पूजेमध्ये विशिष्ट फुलांचा उल्लेख आहे, कारण प्रत्येक फुलाची एक विशिष्ट ऊर्जा असते. उदाहरणार्थ, बेलपत्र शंकरासाठी, कमळ लक्ष्मी देवतेसाठी, दुर्वा गणपतीसाठी, जाईजुई श्रीकृष्णासाठी. पण आपण अज्ञानामुळे बाजारात दिसलं म्हणून, सुगंध आला म्हणून काहीही फूल वापरतो आणि त्याचा परिणाम असा होतो की पूजा निष्फळ होते किंवा नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच चला पाहूया ती 5 फुलं जी शास्त्रानुसार पूजेत वापरली जाऊ नयेत. वर्ज्य असलेली 5 फुलं. 1. गुलाब. गुलाब हे सौंदर्याचं आणि प्रेमाचं प्रतीक, पण शृंगारिक प्रकृतीचं फूल असल्याने ब्रह्मचारी देवता शंकर, गणपती यांना अर्पण करणे वर्ज्य. तुमच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाला असेल, याचे उत्तर मी देते. गणपती आणि शंकर हे ब्रह्मचारी नसले तरीही त्यांच्या सात्विक स्वरूपामुळे गुलाबासारखी रजोगुणी फुलं अर्पण करणे वर्ज्य मानले जाते, कारण ती त्याचं तत्वज्ञान भंग करू शकतात. गुलाब फुलात रजोगुणाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सात्विक पूजेला बाधा येते. पर्याय: जास्वंद, शेवंती. 2. पारिजातक, हरसिंगार. हे अत्यंत सुंदर आणि गंधयुक्त फूल असलं तरी ते रात्री झाडावरून आपोआप गळतं. पडलेलं फूल शास्त्रानुसार अपवित्र मानली जातात. ते उचलून अर्पण केल्यास पूजा निष्फळ होते. पर्याय: जाई, जुई, तगर.
3. सूर्यफूल, सनफ्लावर. हे फूल आपल्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलं तरी यात उष्णता जास्त असते आणि देवतांच्या सात्विकतेला बाधा पोहोचवते. सूर्यफुलाचा वापर विशिष्ट कर्मकांडात केला जातो, पण दररोजच्या पूजेत नाही. पर्याय: कमळ, सेवंती, मोगरा. 4. मोगरा. मोगरा अत्यंत सुगंधी, पण काही शास्त्रांनुसार तो शृंगार रस व तांत्रिक पूजांसाठी राखीव मानला जातो. विशेषतः दुर्गा, काली या देवींच्या उपासनेत योग्य, पण इतर सात्विक पूजेत वर्ज्य. पर्याय: जुई, जाई, तगर. 5. केवडा. हे फूल सुगंधी आणि आकर्षक असलं तरी त्याचा उल्लेख अनेक शास्त्रात अपवित्र फळ, फूल म्हणून झालेला आहे. विष्णू आणि शिवपूजेत याचा वापर टाळावा. पर्याय: बेलपत्र शिवासाठी, कमळ विष्णूंसाठी. योग्य फूल कोणती? जर ही फुलं टाळायची असतील तर मग अर्पण करायचं काय? गणपती दुर्वा, जास्वंद. शंकर बेलपत्र, धतुरी, आकड. लक्ष्मी कमळ, शेवंती, झेंडू. विष्णू राम, कृष्ण. तुळस, जुई, जाई. सरस्वती श्वेत अपराजिता, तगर. तोडलेली फुलं सकाळी असावीत, स्वच्छ धुवून अर्पण करावीत आणि सर्वात महत्त्वाचं, भक्तिभाव आणि शुद्ध मनाने अर्पण करावीत. धार्मिक दृष्टिकोन व शास्त्र. पद्मपुराण, स्कंदपुराण, देवी भागवत या ग्रंथांमध्ये फुलांच्या शुद्धतेचा, योग्यतेचा आणि कर्मफलावर होणाऱ्या परिणामांचा उल्लेख आहे. उदाहरण: नैवेद्य न पवित्र स्यात् पुष्प चापवित्रकम विना विद्या समाराध्य न संतोष करिष्यती. म्हणजे विद्यानुसार अर्पण न केल्यास ते पुष्प किंवा नैवेद्य देवाला संतोष देत नाही. म्हणूनच आपण देवांना अर्पण करताना भावना तर ठेवाव्यातच, पण शुद्ध माहिती असणंही गरजेचं आहे. मित्रांनो, देवपूजा ही केवळ परंपरा नव्हे, तर एक ऊर्जामय संवाद आहे. आपण अर्पण केलेली फुलं त्या ऊर्जेचं माध्यम असतात. म्हणून त्यात चूक झाली तर परिणामही तसाच होतो. आजच्या व्हिडिओतून तुम्ही ती 5 फुलं ओळखली असतील जी अर्पण टाळावी आणि योग्य पर्यायसुद्धा समजले असतील. कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून योग्य फूल अर्पण करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आपल्या श्रद्धेला शुद्ध ज्ञानाची जोडी देऊया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.